आपण पाहिलं की अल्कोहोल आपण तयार करतोय, इथेनॉल आपण तयार करतोय, त्याची क्षमता सुद्धा आपण डबल केलेली आहे. एवढंच नाही तर जे काही इन्फ्लुएंट असतं, म्हणजे जे टाकाऊ गोष्टी असतात त्या बाहेर टाकायच्या असतात, प्रदूषण बोर्डाचा त्या नियम आहे, सरकारचा नियम आहे, त्याच्याकरता कोणी केलं की नाही मला माहीत नाही, मुद्दाम पहा, पण आपल्याकडं कोणतंही आता बाहेर कोणती गोष्ट जाणार नाही की जी प्रदूषण वाढवील. याच्याकरता काही खर्च करून आपण खर्च करून नवा बॉयलर आणि त्या पूर्णपणे ट्रीटमेंटचा प्लॅन टाकला. काही गोष्टी अशा आहे की माझ्या मते मध्यंतरी आपण प्रयत्न केला होता की सगळ्या सभासदांनी ह्या सगळं पाहावं, हा प्रयत्न आपण केला होता. मुद्दाम पाहिलं पाहिजे, मुद्दाम ही इमारत जाऊन पहा, मुद्दाम ठरवून काही दिवस आपण असं करू की तुम्ही तर येताच कारखान्यावर, तर तुमची घरची माणसं आली पाहिजे आणि त्यांनी कारखाना पाहायला पाहिजे. कारण काय करतोय आपण हे बऱ्याच वेळा माहीत नसतं. पण मी तुम्हाला एक सांगतो की जे काही करतो आपण ते चांगलं करतो, आदर्श करतो, देखणं करतो आणि अभिमान वाटावा असंच करतो, हे सुद्धा तुम्हाला सांगतो.